Hi, hello, good morning friends, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. सो आपण एक आठवड्यानंतर जे आहे ते व्हिडिओमध्ये परत भेटत आहोत. सो एक आठवडा व्हिडिओ न येण्याचं कारण मी समोर तुम्हाला सांगणारच आहे. त्याआधी बघा, अगदी माझ्या दिवसाची सकाळची अशी छोटी खास दिनचर्या जी आहे त्याची सुरुवात झालेली आहे. सकाळ म्हणजे नवीन दिवसाची सुरुवात आणि माझ्यासाठी ही सुरुवातच होणं खूपच महत्त्वाचं असते. सहसा मी 5:30ला जे आहे ना ते उठत असते. उठून सर्वात आधी मी घरातील पडदे, डोर जे आहेत ना ते ओपन करते, खिडक्या ओपन करते, जेणेकरून पॉझिटिव्ह एनर्जी, चांगला असा प्रकाश आपल्या घरामध्ये पडेल आणि अगदी वातावरण घरातलं छान असं प्रसन्न वाटत असते. सो त्याआधी मी रात्रीलाच थोडं हॉल वगैरे जे आहे ना ते क्लीन करून ठेवते. त्यानंतर घरातील लाईट लावते. अगदी सगळे लाईट वगैरे लावून जे आहे ना माझ्या कामांची सुरुवात जी आहे ती होत असते. आणि मला असं वाटते की सकाळी मॉर्निंगला उठून आपण घरातील तर कामे करतोच, पण मला असं वाटते की स्वतःसाठी सुद्धा 2-5 मिनिट वेळ देऊन त्याच कामांमध्ये स्वतःचंसुद्धा आवरलं पाहिजे. म्हणून मी अगदी मॉर्निंगला माझ्यासाठी जे आहे ना वॉर्म वॉटर पित असते आणि हे मी कधीच विसरत नाही, कारण मला असं वाटते की आपल्यावर पूर्ण घर डिपेंड असते, म्हणून आपली स्वतःची काळजी आपल्याला स्वतःलाच करायला हवी. आणि दिवसाची सुरुवात आपण अगदी छान अशा वॉर्म वॉटरपासून केली ना तर आपल्या बॉडी हेल्थसाठी सुद्धा अगदी याचे भरपूर फायदे होत असतात. थोडं वॉर्म वॉटर पिताना थोडं विचार करते दिवसभरचं की मला कुठलं काम करायचं आहे, काय माझं शेड्यूल आहे, मला आज काय महत्त्वाची कामे माझी आहेत जी मला करायची आहे, आणि असं थोडं विचार करून आणि किचनमध्ये आलं की सर्वात पहिला विचार म्हणजे स्वयंपाकाचा येत असतो. त्यानंतर लगेच जे आहे ना पाणी वगैरे घेऊन मी ब्रश करते, अगदी फेस वॉश करते, थोडं क्लीन होते. आणि ज्या दिवशी मला म्हणजे डायरेक्ट स्वयंपाक आणि छोटी मोठी घरातील कामे असते त्या दिवशी मी डायरेक्ट अंघोळ करते. पण आज मी सकाळची अंघोळ जी आहे ना ती स्किप केली, म्हणून असं छान फ्रेश झाली. स्किन केअर करून घेतला, अगदी फेसवॉश करून घेतला, कारण आज मला भरपूर दिवसभर जे आहे ना भरपूर कामं आहेत. तसंही मी कालच्या दिवशीच मी म्हणजे गावाला गेली होती. कालच्या दिवशीच मी गावावरून आलेली आहे. एक आठवडा मी गावाकडे होती. ॲक्च्युली माझ्या सासऱ्यांची डेथ झाली होती, त्यामुळे मी गावाकडे होती आणि तोच कारण होता व्हिडिओ न येण्याचे. म्हणून म्हटलं चला आता कुठून तरी कमबॅक करूया, म्हणून मी आज दिवसाची सुरुवात अगदी मॉर्निंग आणि अगदी स्टेप बाय स्टेपनुसार केलेली आहे.
त्यानंतर मी छोटंसं माझं स्किन केअर रुटीन असतो. अगदी म्हणजे लवकर उठून मी 10 ते 15 मिनिट स्वतःला देत असते. क्रीम लावण्यामध्ये थोडं फेस क्रीम किंवा पावडर वगैरे लावून मी स्वतःला रेडी करते, जेणेकरून दुसरे घरातील कामं करताना मला थोडा उत्साह माझ्यामध्ये येणार. त्यानंतर आली किचनमध्ये. किचनमध्ये येणं म्हणजे एक टास्क असतं, म्हणजे कॅलरी बर्न करण्याचं एक साधन असतं. सो बघा, आता मी स्वयंपाकाला इथे सुरुवात केलेली आहे, कारण मुलांची स्कूल चालू झालेली आहे आणि आजपासून मुलांची स्कूल जी आहे ना म्हणजे मोठी सुट्टी असणार आहे. त्यामुळे मला त्यांना भरपूर टिफिन द्यायचं आहे, जेवण करून पाठवायचं आहे. सो मी आता सकाळचं दूध जे आहे ते स्किप केला. आता डायरेक्ट मी मुलांना जेवण करूनच पाठवणार, कारण मुलांची स्कूल आता 9 वाजता ते 3 वाजेपर्यंत असं टायमिंग झालेलं आहे. सो बघा, मी आज टिफिनमध्ये वेदांच्या आवडीचं जेवण म्हणजे भेंडीची भाजी, कारण भेंडीची भाजी त्याला फारच आवडत असते, म्हणून म्हटलं चला आज भेंडीची भाजी त्याला बनवून देऊन द्यावी. त्यानंतर मी राईस पण ठेवलेला आहे साईडला आणि चपात्या पण करून घेते. सो मी कुठलंही म्हणजे स्वयंपाकाची तयारी जी आहे ना ती ऑलरेडी माझं असं नियोजन झालेलं असतं. सो आज मी भेंडीची भाजी, चपाती, त्यानंतर थोडं येल्लो राईस आणि थोडं काही असं स्नॅक्स जे आहे ना ते मुलांना देणार आहे. आणि आज ना मी येल्लो राईस यासाठी देत आहे, कारण काय आहे ना माझ्याकडे फ्रूट्स पण नाही आणि आज म्हणजे भाजीपाला पण घरात नव्हता, फ्रूट्स पण नव्हते, त्यामुळे मी मुलांना एका डब्यामध्ये जे आहे ना येल्लो राईस देणार. त्यानंतर बघा, अगदी म्हणजे गृहिणींचं असं जुगाड असतो. सो भेंडीची भाजी झाली होती म्हणून मी एका टिफिनमध्ये काढून घेतली आणि त्याच भांड्यामध्ये मी आता येल्लो राईससुद्धा म्हणजे फोडणी देऊन देते, जेणेकरून माझे भांड्यांचा पसारा जरा कमी होईल. आणि असेच जुगाड असतात प्रत्येक गृहिणींचे. आणि मला असं वाटते ही एक टिप्स पण आहे तुमच्यासाठी की पुन्हा जास्तीत जास्त भांडे भरवण्यापेक्षा ना म्हणजे तीस तीस भांडी वापरून आपण कमीत कमी भांड्यामध्ये स्वयंपाक जे आहे ते करू शकतो. सो मी इथे छान अशी पातेली जी आहे ना ती वॉश करून घेतली. त्यामध्येच आता मी भाताला जे आहे ना फोडणी देणार आहे. सो राईस मी म्हणजे ताजंवालं आत्ताचंच जे राईस असतं ना त्यालाच मी फोडणी देते. सो बघा, अगदी थोडे शेंगदाणे घालते. शेंगदाणे घातलेला भात जे आहे ना वेदांतला खरंच खूपच जास्त आवडत असते आणि त्याला असं छोटं मोठं जर टिफिनमध्ये चपातीसोबत काही एक्स्ट्रा दिलं तर तो पूर्ण टिफिन जो आहे तो फिनिश करून येतं. आणि दिवसभर मुलं म्हणजे बाहेर असतात, त्यामुळे आपल्या आईंचं असते एक म्हणजे थोडं की मुलांनी आपल्या खाल्लं पाहिजे. सो बघा, अगदी ते 2-4 वस्तू म्हणजे माझ्या झाल्या होत्या बनवून. तेवढ्यामध्ये मुलंही उठले होते, मुलांची अंघोळीही झाली. म्हणून म्हटलं चला आता त्यांना छान असं गरमागरम जेवण जे आहे ना ते देऊन देते. सो अशा पद्धतीने माझं सकाळचं जेवण जे आहे ते रेडी झालेलं आहे. त्यानंतर घरातील छोटी मोठी कामे जी आहे ना ती लगेच मी सुरुवात करत असते. सो मुलांना जेवण दिलं की तो एक टेन्शन जो आहे ना तो आपलं कमी होत असतो. सो वेदांत कपडे म्हणजे त्याचे कपडे आवरणं सुरू आहे, तेवढ्यात चिऊचं ड्रेस वगैरे ती स्वतःच्या स्वतःच घालून घेते, म्हणून ती रेडी झालेली आहे. त्यानंतर ती जेवण केली. जेवण केल्यानंतर माझ्याकडे एकच काम असतं, मुलांना फायनल टच देणं, म्हणजे चिऊचे केस विंचरून देणे. तिला हेअरस्टाईल तेवढी इतकी जमत नाही, त्यामुळे तिचे 2 पोनी किंवा वेणी असं तिला हेअर जे आहे ना ते करून द्यावं लागते. तिचे हेअर्स झाले की मग मला वेदांतला थोडं बघावं लागते. तसंही वेदांत तो काही हात लावू देत नाही, त्याला स्वतःची म्हणजे तयारी जी आहे ना त्याला स्वतः करायला आवडते. आणि मला असं वाटते की आपल्या मुलांना म्हणजे सवयी त्यांचं काम त्यांना आलं पाहिजे, करता आलं पाहिजे. आणि तुम्ही इथे बघू शकता तो मला हातच लावू देत नाही. आणि अगदी लहानपणापासून चिऊचं बघून त्याने म्हणजे स्वतःचे कपडे घालणे किंवा सॉक्स घालणे, त्यानंतर कॉलर चांगली व्यवस्थित करणे हे तो स्वतःच करत आलेला आहे. मी फक्त त्याला पावडर, क्रीम किंवा हेअर ऑइल वगैरे जे आहे ना ते लावून देत असते. सो अशा पद्धतीने मुलांना छान रेडी करून दिलं. त्यानंतर बघा आली आता टिफिन भरण्याची वेळ. एकदाचं टिफिन भरून झालं की मग आपण या कामातून जे आहे ना मोकळं होतो. तसंही मी चिऊच्या पप्पांसाठी जे आहे ना थोडं कोहळ्याची भाजी जी असते ना ती फोडणी घातलेली आहे, कारण त्यांना भेंडीची भाजी सहसा तेवढी आवडत नाही, म्हणून मी त्यांच्यासाठी थोडी कोहळ्याची भाजी केली. त्यानंतर लगेच टिफिन भरून घेतला. सो अशा पद्धतीने जे आहे ना मी टिफिन भरून घेतला. I hope तुम्हालाही असा प्रश्न पडत असेल की मुलांना आज टिफिनमध्ये द्यायचं काय. सो हे टिफिन बघून तुम्हालाही काही आयडिया आली असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. सो असा मी भरभरून म्हणजे टिफिन जे आहे ना मुलांना देत असते. सोबतच एक मी छोटासा बॉक्स देते, त्यामध्ये म्हणजे स्नॅक्स देते, काही चिप्स देते किंवा मक्का पोहा जो असतो ना तो तळून मी त्यांना देत असते. म्हणजे छोटी ब्रेक झाली ना तर ब्रेकमध्ये खायला म्हणून मी देत असते. सो अशा पद्धतीने टिफिनचं नियोजन झालेलं आहे.
त्यानंतर लगेच मी मुलांना जे आहे ना स्कूलला सोडून येते. ॲक्च्युली आमच्याकडे छोटी गल्ली असल्यामुळे डायरेक्ट घरापर्यंत बस पोहोचत नाही, म्हणून मला थोडं रोडवर त्यांना सोडावं लागते. त्यानंतर तिथून आली मुलांना सोडून, आता चिऊच्या पप्पांचं टिफिन रेडी करून दिलं. सोबतच मी माझासुद्धा नाश्ता इथे नाश्त्याचं ताट जे आहे ना ते वाढलेलं आहे. सो 2 चपात्या घेतले, थोडं फोडणीचं भात घेतलं, भेंडीची भाजी. असं मी माझा नाश्ता जो असतो ना तो म्हणजे मी लगेच जे आहे ना ते 8:30-9 वाजता माझा नाश्ता किंवा जेवणच म्हटलं तरी चालेल, कारण मला चहाची तेवढी काही सवय नाही. त्यामुळे मी अगदी म्हणजे सकाळला जेवण वगैरे माझं आवरून घेते. सोबतच चिऊचे पप्पा निघाले की मग मला जरा थोडं शांत वेळ जो आहे ना तो मिळत असतो. सोबतच जे आहे ना मी इथे माझं जेवण जे आहे ते एन्जॉय करते आणि अगदी म्हणजे शांत पद्धतीने मी माझं सकाळचं जेवण करत असते, कारण मला असं निवांत बसून जेवण म्हणा किंवा ब्रेकफास्ट म्हणा करायला खूपच जास्त आवडत असते. त्यासोबतच मी म्हणजे माइंडसुद्धा माझं रिलॅक्स करते. म्हणजे अगदी म्हणजे सकाळची धावपळ जी असते ना ती खूप भारी असते, खूपच धावाधाव होते. त्यामुळे मला असं वाटते की प्रत्येक गृहिणींनी जे आहे ना आपल्या वेळेचं नियोजन केलं ना तर प्रत्येक काम आपला फास्ट म्हणजे होत असते. अगदी आपल्या कामांचे नियोजन जे आहे ना ते होत असतात.
फायनली चिऊचे पप्पा
पप्पा ऑफिसला निघाले आणि त्यांना एक सवय आहे रोजचीच, ते जाताना जे आहे ना डोरबेल मारून जातात, म्हणजे जेणेकरून मी घरात जरी असली ना तरी मला लक्षात येते की चिऊचे पप्पा जे आहे ते घराबाहेर पडलेले आहे. त्यासोबतच मी थोडा निवांत 10 ते 15 मिनिट जे आहे ना निवांत स्वतःसाठी देते. यावेळेत मी कधी मोबाईल बघते तर कधी बुक्स वाचते किंवा काही असे पॉईंट्स असतात ते जे आहे ना ते मी डायरीवर लिहून घेते आणि मला असं स्वतःला वेळ द्यायला खूप जास्त आवडते. सो असं होतं माझं आजचं रुटीन. कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या.